अखंड महाराष्ट्राची भूमिका आहे. महाराष्ट्राचे तुकडे आम्हाला पडू द्यायचे नाही आहे आणि वेगळा विदर्भ झाला तर विकासाकरता निधी आम्हाला मिळणार नाही आहे. बऱ्यापैकी उर्वरित महाराष्ट्र आणि मुंबईच्या भरोश्यावर आमचा म- विदर्भाचा विकास त्या ठिकाणी होतो आणि म्हणून अजूनही विदर्भ शंभर टक्के मागासलेला आहे, खास करून आमचा पूर्व पश् पश्चिम विदर्भ. त्याच्यामुळे वि- विनाकारणच्या वि- विदर्भाचे तुकडे करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. विदर्भातला एक आमदार म्हणून मी जबाबदारीने सांगतो की अखंडित महाराष्ट्रामध्ये आमच्या विदर्भाचं हित आहे.
या अखंड महा अखंड विदर्भ हा खरं तर मुद्दा जो आहे तो भास्कर जाधव यांनी देखील बोलून दाखवलेला आहे.
सर,
शिवसेनेचे दोन्ही गट जरी वेगळे असले तरी या मुद्द्यावर एकत्र आहेत.
ही भूमिका शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आहे म्हणून ते पण नाकारणार नाहीत आणि आम्ही पण नाकारणार नाही.
सर, उद्धव ठाकरे असं म्हणतायत की अ, भाजपने शिवसेनेला कडीपत्त्यासारखं बांधलं.
ते थोडं एन डी टी व्ही खाली घेणार आहे.
कढीपत्ता म्हणाले तुम्हाला सर.
हे बघा, आमच्या शिवसेनेला उद्धव साहेबांना नाव ठेवासारखी काहीच जागा नाही आहे.
सर समोर.
आम्हाला काय कसं बघतात, काय बघतात हे आमचं आम्हाला माहिती आहे. मग तुम्हाला काँग्रेस कसं बघते तुम्ही बघा जरा.
बरोबर सर.
सर, अनिल परब भाडोत्री मंत्री म्हणालेले आहेत अ, उदय सामंतांना.
नाही नाही, ही मस्तावी भाषा आहे. एका सदनामध्ये एका जबाबदार आम- आमदारांनी अशा अशा प्रकारे मंत्र्यांबद्दल अशा प्रकारे हे करणे, कारण एक एक काळी ते पण मंत्री होते. मग का तुम्ही मंत्रिपद होते तर तुम्ही पण भाडोत्री मंत्री म्हणून काम केलं का? तुम्हाला जर असं कोणी बोललं असतं तर?
उदय सामंतांच्या नेतृत्वात पंचवीस आमदार भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सतत सुरू असते. तुम्ही आहात का त्याच्यामध्ये?
आमचे एकसष्टचे एकसष्ट आमदार आम्ही एकत्र आहोत. आमचं नेतृत्व अ, एकनाथ शिंदे साहेब करत आहेत. शिवसेनेचा एकही आमदार इकडे तिकडे जात नाही. ही रुमर आहे, चर्चा आहे, फालतूची वायफळ चर्चा आहे.
हो, तुमच्या तू
कशामुळे कशामुळे सुरू झाली पण ही चर्चा?
अरे जरा माईक खाली धरा रे बाबा.
आता हे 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 कशामुळे आणि कोण कुठे स्वतः आम्हाला कळत नाही, पण ही काय फॅक्ट नाही.
माईक खाली काय तोंडात जाईल रे.
ए महासेवन कोण आहे? त्याला खाली करा सांग माईक.
पण मग शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात काही आमदार आहे अशी देखील आता शिंदे.
फ्रेम वाट लावतो तो. नंतर घ्या ना तुम्ही पाहिजे.
माईक पकडायला नाही फुकट इथं.
शिवसेनेच्या हा आम्ही त्यांचे जे वीस आहेत त्यांच्यातले आम्ही तिकडे किती शिल्लक ठेवू हा एकनाथ शिंदे साहेबांच्या मागच्या अनुभवावरून तुम्हाला कळेल.
ते पूर्ण माझ्या ह्याच्यावरती आहे.